स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी. या ठिकाणी स्तवन आणि गण या ठिकाणी झालेला आहे आणि शक्तितुराची एक नटखट बाजू अर्थातच गौळण या ठिकाणी सादर करत आहे. आणि सादर करण्यापूर्वी गवळणीचा बुवांना असा विषय मी देत आहे की आजच्या गवळणीत कान्हा हा माझा नेहमीप्रमाणे लहानच आहे आणि कानाच्या नटखट खोड्या या आपल्या सर्वांना ठाऊक आहे. कधी कान्हा चेंडू फळी खेळत आहे, कधी कान्हा गोट्या खेळत आहे. हा तर हा विषय या ठिकाणी सादर करत आहे. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे बुवांना चिमटा काढणे हे माझं काम आहे आणि ते या ठिकाणी मी करत आहे. आपल्या सर्वांना नक्कीच आवडेल. बुवांनी फक्त उत्तर द्यायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी बुवांना मी काय म्हणत आहे, हा पूर्वीचा गाणं आणि आताचा गाणं याच्यामध्ये नेमकं काय दडलंय हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. लक्ष असू द्या. तेरे ना येतं मला पण थोडं थोडं येतं, पण पहिलीच आपली भेट आहे आणि खास रायगडवरून या ठिकाणी ते वाजवायला लागले. एकदा जोरदार टाळ्या वाजवा माझ्या संगीतकारासाठी. आविष्कार सुतारे त्याचं नाव आहे. ही आमची गावदेवी तुला उदंड आयुष्य देईल. असंच नम्रता, ज्याने शक्तितुरात नम्रता ठेवली तो माझ्यासारखा एकदम खाऊन पिऊन मस्त आहे. मी दिसायला काळ्या पण माझ्या चेहऱ्यावर रंग बघत आहे, प्रसन्नता आहे. शक्तितुरात नम्रता ठेवायची आहे. ही रंगदेवता त्याला नक्कीच पुढे घेऊन जाणार. आणि जे हवेत आहेत हवेत ते असे हवेतच आहेत. हा म्हणून काय म्हणत आहे बघा की पूर्वीच्या कानाच्या हातात होती ती मधुर बासरी. या ठिकाणी तुम्ही सगळे गवळणीसाठी मला माहिती आहे थांबलेले आहात, म्हणून काय म्हणायचं आहे की दादा पूर्वीच्या कानाच्या हातात होती ती मधुर बासरी, पण हल्लीच्या कानाच्या गळ्यात माळ अन पण हल्लीच्या कानाच्या गळ्यात माळ अन हातात बियरची बाटली. नुसता लाल होणार आहे बुवा, मला माहिती आहे, मला काय फरक नाही पडत, जेवढा लाल व्हायचा तेवढा लाल हो तू. म्हणून की बघा, पूर्वीच्या कानाच्या हातात होती ती मधुर बासरी, पण हल्लीच्या कानाच्या गळ्यात माळ अन हातात बियरची बाटली. की पूर्वीच्या कानाला ती रूपवान राधिका ही जणू प्रेमिका वाटली. ताई बरोबर आहे की नाही? हा, गुलाबी साडी अन लाल लाल लाल. हा, म्हणून की पूर्वीच्या कानाला ती रूपवान राधिका ही त्याची प्रेमिका वाटली, पण हल्लीच्या या लग्न झालेल्या कानाला सांगा, या कानाला सांगा, दोन पोरांची आईस कशी काय पटली. बुवा मला वर्षानं भेटले, 2022 ला बोलले होते मी हाय म्हणून तू आहेस, बोलले होते ना, म्हणून 2023 ला म्हटलं आपण आराम करूया. की नंदाचा हरी हा लबाड भारी, की दया दुधाची नेहमी हा करी तो चोरी, आड वाटेला उभा राहून हरी नुसता छेडी तो पोरी, आणि कशी जिरवते बघा या हरीची आज मी, याची जिरवते आज मस्ती मी सारी. आणि म्हणून अरे माझा गवळी दादा चालला गावदेवीच्या उत्सवाला. या ठिकाणी एका बाजूला हे सगळे सवंगडी गोट्या खेळत आहेत, इथे फक्त पेंदे नाही आहे. तेव्हा त्या गवळणी एका बाजूने जात आहे आणि त्या गवळणी एकमेकींना काय म्हणत आहे, लक्ष असू द्या. अरे दारी दारी दारारी रारारी रा. म्हणून या ठिकाणी त्या गवळणी काय म्हणतात एकमेकींना, पोरीनो तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. छोटी छोटी पोरं आहेत, सगळी ही सवंगडी आहेत, त्या गवळणी यांना सगळ्या वैतागलेल्या आहेत आणि म्हणून हे शब्द या ठिकाणी वापरत आहे बुवा. लिहून घ्या जीवन बुवा, कारण आम्ही बोलतो एक आणि जीवन बुवांना ऐकायला एक जाता. म्हणून पोरींनो तुम्ही जरा सावध राहा, आता फक्त ही उन्हाळ टोळी पहा. कळ काढायची सवय यांना हाय मोठी. ती एक गवळण म्हणत आहे, अग कळ काढायची यांना सवय हाय लई मोठी. या या लबाड या लांडग्या, काय म्हणतोय झिमन बुवा, अरे कळ काढायची यांना सवय हाय लई मोठी. या या लबाड या लंगड्या कानाची. बुवा तिथे पेंड्या नाही आहे, तिथे वाकड्या आहे, सुदामा आहे, काना आहे, म्हणून ती राधा का म्हणते, अरे कळ काढायची यांना सवय हाय लई मोठी. या या लबाड या लंगड्या कानाची आज ठेसून टाकूया कोटी. या या लबाड लंगड्या कानाची आज ठेकून टाकूया कोटी.
या लबाड लंगड्या कानाची आज टेकून टाकूया गोटी. या लबाड या कानाची आज टेकून टाकूया गोटी.
आहा पोरीनं तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. पोरीनं तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. कळ काढायची सवय यांना मोठी. या या लबाड लंगड्या कानाची आज ठेकून टाकूया गोटी.
या लबाड लंगड्या कानाची आज टेकून टाकूया गोटी.
शाबास. माठ असताय शिंक्यावरी, केली त्याचीच येऊन चोरी. शाबास. माठ असताय शिंक्यावरी, केली त्याचीच येऊन चोरी. त्यांचा मुरग्या हा गिरधारी, सगळी त्याचीच युक्ती सारी.
तोंडाला तोंड याच्या देऊ नका, याचं काय मनावर घेऊ नका. तोंडाला तोंड याच्या देऊ नका, याचं काय मनावर घेऊ नका. इकड तिकडच्या ऐकू नका याच्या गोष्टी. या या लबाड्या लंगड्या, या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी.
या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. या लबाड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी.
नाही प्रेमानं ऐक नाही पोर, दारूचे काही आल्या समोर.
आल्या समोर,
नुसता जीवाला लावलाय घोर, शिकू धडा हा बनून कठोर.
धडा बनून कठोर, शिकू धडा बनून कठोर.
पतीही यांची जिरवायची, टोळीही गरागरा फिरवायची. पतीही यांची जिरवायची, टोळीही गरागरा फिरवायची. घेऊया झिमनच्या काळाची आज कसोटी. या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. आहा, पोरीनं तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. पोरीनं तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. पळ काढायची सवय यांना आहे मोठी. या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. या या लबाड्या लंगड्या कानाची हो आज ठेचून टाकूया गोटी.